खातो?
कुठं काय
काय खातो? हा, थंड काय ते?
चौरंगाने वरची जागा
दे दादा त्याला, दे दे. असं नाही करायचं, छी. एकमेकांचं उष्ट खाऊ नाही. तशी बसली. हा,
टेबल पुसला होता का हो?
हा.
स्माईल. वा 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 वा, हुशार.
पुसायला काय काय? काय करत नाही हो. माकडे.
तर आहे ना, इथं नणंदबाईंनी मिळून डेकोरेशन केलं होतं, म्हणजे आम्ही दोघींनी मिळून केलं होतं, पण त्यांनी जास्त केलं, मी थोडीशी त्यांना हेल्प केली. बाकी मला भार्गव, देवांश आणि बाकीचं बघावं लागतं, त्याच्यामुळं मग त्यांनीच डेकोरेशन वगैरे केलं इथे. आणि त्यानंतर मग आहे ना, आम्हाला बनवायचे होते उकडीचे मोदक, तर त्यासाठी इथं घेतलेले होते आम्ही काजू बदाम आणि ते. आणि मग नंतर मी ते बारीक करून दिलं. हे आपलं विलायची ते बारीक केलं. आणि नंतर मग इथे ना गणपती येणार होता, तर मिस्टर आणि ते गणपती पण घेऊन आले होते.
आणला का ताट? हा ना.
मग त्याची पूजा वगैरे केली आम्ही. आणि ना माझा हा व्लॉग पण खूप लेट आला, कारण आहे ना मला टाकायलाच टाईम भेटत नाही. भार्गव झोपल्याशिवाय मला एडिटिंग पण करता येत नाही, आणि एडिटिंग जरी केली तर मग व्हॉइस ओव्हर करावं लागतं, तर ते पण करायला मला जमत नाही. कधी कधी तो झोपत पण नाही दुपारचा, त्याच्यामुळं. आणि तो झोपल्यानंतरच मग मला सगळं करावं लागतं. इतर वेळेस तो जागा जर असला ना, आपण मोबाईल घेतला आणि त्याची खूप चिडचिड होऊन जाते, त्याच्यामुळं मग मी पण जास्त काही मोबाईल हातात घेत नाही इतर वेळेस. आणि मग तो झोपल्यानंतरच एडिटिंग, व्हॉइस ओव्हर वगैरे करत असते.
काय खायचं बेटा? बर खाऊ.
साबुदाणा वडे, वडापाव.
खायचं ना, थांब ना.
अरे थांब ना बाळा, हे पूजा होऊ दे ना.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया म्हण ना.
तू बाळा तिथं इथंच ना, तसं नाही करू बरं.
होय.
हां,
हे बी घेतलं पिलू.
पाणी दे पाणी.
पाणी लगेच नाही ना. आता टाका पाणी.
हा, हे काय आता हे त्यासाठीच काढ आहे.
गणपती नाक टाकू बरं का पाणी.
नाही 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 नाही.
पाणी नाक टाकू मग.
अरे जायचं नाही रे पिलू, थांबणार 2 मिनिटं आता.
हम्म.
झालं हे बी, हे झालं.
ए टिक्का लाव.
पप्पाकडे जाय.
गांधी
पप्पा पप्पा स्माईल कर ना, स्माईल स्माईल.
गांधी.
इकडं इकडं मम्माकडे बघून
अरे इकडे दोरा दे ना.
स्माईल.
कुठे दोरा?
दोरा दे आतून तिला.
हो, तुझ्या तुझ्या डोळ्यात जाईल तेव्हा ती.
ठीक आहे, तुम्ही काय करताय?
मी फक्त आता गणपती बाप्पाचं दर्शन करते.
हो सर. हा का? आणि ते काय हो तुमच्या हातातलं?
तुला दोर आला का?
बोट.
काय मग?
बांध इथं.
बोट येते.
हा का? आणि मधल्या काळामध्ये थोडेसे कामं पण असतात, त्याच्यामुळे मग डेकोरेशन वगैरे थोडंसं राहिलेलं होतं. म्हणजे लाईट माळ वगैरे लावायचे राहिले होते, तर बाबा गेलेले होते गणपती आणायला, मिस्टर आणि बाबा, त्याच्यामुळं मग ते राहिलं होतं. तर बाबा आल्यानंतर लाईट माळा वगैरे लावले इथे. आणि खूप लोकांचा प्रश्न आहे की तुमचं जमतं का, म्हणजे सासू सासऱ्यांबरोबर किंवा सासूबरोबर तुझं जमतं? तर हो, आमचं आहे ना, म्हणजे असं काही नाही की एकानेच केलं पाहिजे घरात सगळं. तर आमचं असं असतं, नणंदबाई पण खूप दिवसानंतर येतात, तर मग आम्ही सगळे एकत्र आल्यावरती खूप एन्जॉय करतो. आणि माझ्या सासूबाईंचं पण असं काही नाही का मी एकटीनेच केलं पाहिजे, तर माझ्या सासूबाई पण सगळी मदत करतात आणि नणंदबाई पण सगळं करतात, त्याच्यामुळं मला काही एवढा लोड नसतो आणि आम्ही तिघी मिळून सगळं करत असतो. असं म्हणजे नाही का, काही काहींच्या घरात खूप असतं की सुनानेच केलं पाहिजे, मग बाकीच्यांनी नाही केलं पाहिजे, नणंद आले तर नणंदला आराम दिला पाहिजे, नंदीने केलं नाही पाहिजे. तर तसं माझ्या नणंदबाईंचं पण काही नाही, माझ्या नणंदबाई पण खूप चांगलं आहे, त्या पण आल्यानंतर सगळी मदत करतात. म्हणजे किचनमधल्या कामापासून तर सगळे, म्हणजे जेवढं काम असेल ना त्यामध्ये मला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असतात आणि आम्ही मिळूनच करतो. तर मी एकटं काही करतच नाही, म्हणजे त्या मला काहीच करून देत नाही एकटं, आणि त्या मदतच करतात आणि आई पण सगळं करत असतात आमच्याबरोबर. तर असं आमचं बॉन्डिंग आहे आणि आम्हाला अजिबात म्हणजे असं भांडणं वगैरे घरात होत नाही आमचे. तर मुलं पण असतात, त्याच्यामुळे त्यांना पण थोडंफार सांभाळावं लागतं. तर बाबा वगैरे सांभाळत असतात, बाबा मिस्टर, तर शक्यतो बाबा जास्त करून सांभाळतात. मिस्टर आल्यानंतर, घरी आल्यानंतर त्यांना आरामच पाहिजे असतं, त्याच्यामुळे ते थोडंफारच मदत करतात, एवढं काही नाही. तर इथे ना आता बट्ट्यांचं पीठ मळून दिलं होतं मावशींनी आणि मग नंतर आईंनी त्याच्या बट्ट्या बनवल्या. आणि इकडे ना आई रवा भाजत होत्या, तर शिरा बनवायचा होता, बनाना शिरा त्याच्यासाठी. आणि आता इथे मी खाली आले होते कढीपत्ता घेण्यासाठी, कारण वरण पण करायचं होतं आणि मिस्टरांना त्यांच्यासाठी नाश्ता पण करायचा होता, त्याच्यासाठी मग कढीपत्ता पाहिजे होता. तर मग मी खाली आले होते. तर आमचं पुढे छोटंसं गार्डन आहे घरापुढे, तर तुम्ही बघितलेलंच इथून मागे व्हिडिओमध्ये. तर तिथं सगळं थोडं थोडं लावलेलं आहे.
आवरा आवरा आवरा.
आणि इथं देवांश खेळत होता.
हे बा, हाताला नाही गुंडाळू तसं.
आणि नंतर मग आहे ना आता इकडे मी हे करायला घेतलं होतं आपलं वरण, बट्ट्या वरण करायचं होतं. तर मग मी वरण करायला घेतलं आणि आईंनी बनाना शिरा बनवला, ते पुढे तुम्हाला दिसेलच. आणि आता इथे ना माझी तयारी झाली होती सगळी, कांदा वगैरे कट करून ठेवला होता, टोमॅटो वगैरे. तर आता आहे ना इथं मी सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलं आणि इकडं आईंचं झालेला पण होता उपमा तयार नाश्त्यासाठी. तर इकडे ते इडल्या उरलेल्या होत्या आधी आधी, तर त्या माझ्या नणंदबाईंना खूप आवडतात, त्याच्यासाठी मग त्यांना परतून दिल्या होत्या. आणि इकडं मी भार्गवसाठी बिस्किट आणि दूध तयार करत होते. आणि इकडं त्यानंतर सगळं झाल्यानंतर नणंदबाईंनी इथे ना मग किशमिश तयार करण्यासाठी घेतलं, म्हणजे मोदकासाठी लागतं ते. तर त्यांना बनवायचे होते उकडीचे मोदक. कामाला दोघे म्हणजे आईंला तर येतात पण मला काही येत नाही, त्याच्यामुळे मी त्यात एवढं काही डोकं घातलं नाही. तर इथं तुम्ही बघू शकता असं मस्त त्यांनी सारण बनवलं होतं. आणि इकडं त्यांचं सारण बनवायचं काम चालू होतं आणि इकडं आईंच्या बट्ट्या चालू होत्या. आणि मी थोडासा व्हिडिओ शूट करत होते.
शिरा करायचा आहे.
व्हिडिओ शूट केल्यानंतर थोडी थोडी हाताखाली मदत केली आईंच्या पण आणि नणंदबाईंच्या पण, कारण मला उकडीच्या मोदकामध्ये एवढं काही येत नाही, तर त्यांना थोडीशी हाताखाली मदत केली.
इकडं काय तिकडं काय इकडं काय तिकडं काय. एखादी अर्धी असली ना मग ते इथं टाक.
तर हे सारण इकडं तयार झालं होतं आणि इकडं थंड होण्यासाठी ठेवलं होतं.
लय मोठे असलं ना मग काय करते,
पाणी बिणी नाही ना?
दूध.
दूध
दूध एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध आणि तूप ना.
हा, म्हणजे हे कशासाठी? त्या कव्हरला हे यावं.
पाणी थोडं जास्त झालं.
काढायचं का मग? काढू का ग्लास? तिकडं तिकडं
होय, इकडं बघ.
पीठ टाकलं ना आता.
अजून एक वाटी टाक.
आधीच मोजून ठेवायचं, मोजून ठेवायचं असतं पीठ.
किती वाटी घेतलं?
नाही नाही नाही, ते टाकताना थोडं थोडं टाकायला सांगितलंय आई.
मोजून घ्यायचं आणि मग असं हाताची बेसनाची चुटकी मारत होतो पहिले आम्ही मोठी. जी वाटी आहे तीच वाटी घ्या.
पाणी कमी नाही पडलं म्हणा.
तीच घेतलं ग आई.
करू लागू का मी?
ते म्हणते मला काही येत नाही का.
Correct. You got it.
आपल्याला येतच नाही, त्याच्यामुळे आपण त्याच्यात डोकं नाही घालत.
परत अशीच राहून देऊ तळलेल्या वाट्या काढायला.
हा.
थोडी आँच कम. वाटीत थोडस केशर.
फुलात ना नाही काढून काय काय मग असंच करते. हे दूध गाईचं दूध आहे मस्त.
हम्म.
साखर तर तूप देऊ का?
साखर आहे, साखर.
पोरांचं काढायचं ध्यान राहिलं होय.
हा.
तिखट
फिक्क फिक्क.
हा, तेच फिक्क काढायचं राहिलं होतं.
हा देव देव तर खातो उलशीक तिखट आता.
फोडणी द्यायला.
त्याला ना लय फिक्क नाही आवडत. तरी दही मोदकाचं बंद करावं लागल.
बंद आहे मोदकाचं.
बंद आहे ना?
हा.
हा, नाही तर ते सगळं कोरडं होईल. दही, साखर, मध. हा.
आणि
आला ना.
हा, मग काय करायचं?
आला ना. <laughs> हिचा नेहमीचा प्रश्न असतो, वास आला का नाही?
हा, नाही, वास आला म्हणजे ते सुगंधी झालं.
वास आला का नाही?
चव चव आली, चव आली, चव.
परवा ते बिर्याणी केली तिला, वास आला का नाही?
थांबा, इथं टाकते, थांबा.
तळून.
दे.
खरंच भो, एवढे एवढे व्हिडिओ पाहिले, भारतासारखी जेवायची पद्धत जगात कुठंच नाही माहिती.
हा ना.
असे
काय ते
जेवण असं बनवलं, मसाले टाकले, ती पद्धत केली सगळी.
हा, नुसतं उभ्या उभ्या खायचं आणि पळायचं.
घरात पण सगळं पॅक फूड खात नाही. नाही कट करता येतं काही नाही.
टाकू का ताई?
दादा, गंगाजल देतो का काढून?
हा.
कोणतं द्यायचं?
उत्तरी असेल ना?
याचं द्यायचं का तुला?
आई, याच्यात हे टाकायचं आहे लाल मिरची पावडर.
हो, याच आहे.
हा.
हा,
दे ना, थोडं थोडंच दे ना.
प्रयागराज.
लाल मिरची पावडर टाकायची ना?
हा.
किती टाकू ही?
टाक 2-4 चमचे.
आणि मीठ मीठ झालं का?
मीठ टाकते मी नंतर.
बस.
याच तिकडचं बी आहे मग.
हेच थोडं कलशात टाक. हेच थोडं कलशात टाक.
बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्रीकडचं बी आहे.
बस झालं.
अरे, लोकाला गंगा जल मिळणं मुश्किल आहे.
ते प्रयागराजचं आहे, ते कुंभमेळ्याचं आहे.
<laughs> तुम्ही तुम्ही कुठलं आहे ते करू नका.
ते कुंभमेळ्याचं आहे.
हा.
आणि
आपली लाल मिरची लई छान आहे पण.
हो, लय भारी.
एकच नंबर आहे.
बद्रीनाथ, केदारनाथ कडचं ते.
आता काय राहिलं हो आई? बस एवढंच ना?
झालं आता.
हळद घ्यायचं.
हा.
काही नाही आता टाकून.
हा, ते सांबार मसाला घालायचा का?
तिखट टाकलं का भरपूर?
हा, तीन
हा, सांबार मसाला.
नाही ना?
तीन तीन चमचे टाकले ना.
आपलं सांबार नाही ना आपलं, हे आपलं
3 चमचे टाकले. बस होईल वाटतं मला. याच्यात पण हिरव्या मिरच्या आहे ना.
हो. जाळ करू नका.
टाक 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 टाक.
काही नाही, आता हळूच टाक.
हम्म. हे तर असे.
तर इथे आहे ना माझं वरण वगैरे तयार झालंच होतं, म्हणजे थोडंसं उकळी येऊन द्यायची होती, मग बाकी झालं होतं. आणि मग नंतर आईंनी बट्ट्या शिजल्यानंतर आईंनीच मग बट्ट्या तळून वगैरे घेतल्या. तोपर्यंत मग बाकीची पूजेची तयारी चालू होती पुढे. आणि नणंदबाई त्या पण म्हणजे मोदक झाल्यानंतर त्यांनी तयारी केली. आणि गणपती बाप्पांची स्थापना करताना आमच्या नणंदबाई सगळे पूजा करत असतात, म्हणजे त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती आहे, त्याच्यामुळे ते करत असतात. आणि इकडं आता आमचा स्वयंपाक होत चालू होता. तर आम्ही दर गणेश उत्सवाला म्हणजे असं पहिल्या दिवशी ना डाळबट्टी किंवा असं वेगळं काहीतरी बनवतो पहिल्या दिवशी आणि मोदक वगैरे बनवत असतो. तर मागच्या वर्षी आम्ही ना गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले होते. आणि ह्या वर्षी ना मग नणंदबाईंनी तांदळाच्या पिठाचे बनवले. मागच्या गणेशोत्सवाला मी कोळपेवाडीलाच होते, म्हणजे माहेरला, तर तेव्हा काही मला इकडे येता नव्हतं आलं, त्याच्यामुळं मग तिकडंच होते. पण मिस्टरांची ड्युटी पण खूप हार्ड चालू होती, त्याच्यामुळं मग ते पण जळगावलाच होते.
हा.
नंतर आता इथं बऱ्यापैकी झालं होतं आणि वरण वगैरे शिजायला टाकलं होतं मी.
हा, तू उतू जाईल ना, उतू जाईल थोडंसं.
छोटं कुकर तर हा बस झालं, बस लय झालं, बस झालं.
बस काय आता आहे बघ, पुरी कडे बघ.
ते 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 भांड कुठं गेलं आपलं?
बट्ट्या.
बट्टे शिजले असं नाही.
शिजून
देऊ का तुम्हाला मी हे देऊ का आई? मग थांबा 2 मिनिटं, मला जमतंय ना?
जमतंय एवढं.
हे काय जेसीबी आलंय मागे?
तूप लावा लागेल मला त्या हाताला थोडस.
हा.
ओ तिथं तुपाचं आहे तेवढं द्या तूप.
हा. हा, कुठे आहे का?
आई तुपाचं आहे का तिथं?
तेल नकोच, तूपच पाहिजे. पाणी नको दादा, तूपच.
याला आहे का?
पाणी नाही, पाणी नाही अजून चिकट होईल.
हे घे ग.
याला आहे का हात? धर बरं, धर.
हा, हाय हाय, बरंच आहे. हे घे रे, पुस.
याला गरम करून दे.
हा.
द्या ना, द्या होते डब्बं.
पुस.
डब्यातच पुसून दे. ते एकदम प्युअर तूप येते, नाही तर पटकन
हाताने पुसून द्या
हम्म.
आपण हे पिशवी सोडू आता.
हम्म. तुझ्या हाताला पुस सगळ्याला.
असं काही डबा आताच पीठ घालायचं.
हाताला.
हा, बरोबर आहे. हा, हात कर.
बस.
तेवढं ते वाफ होस तर उकळूस तर जळायला.
हा
आई बघ ग.
अरे, याच्यात
मस्त मस्त
मस्त झालं, एकच नंबर.
तर लय लय राहिलेलं आहे.
काय तूप?
नाही, याच्यात तुम्ही खरडून नाही घेतलं का? का काळं होईल म्हणून नाही घेतलं?
काय करतो, काय होईल ते खालचं.
खालचं.
हा.
थोडं तूप लावता का अजून?
नाही नाही, हे बस झालं आता.
हा, हाय हाय.
आता याला
हो.
बरं झालं.
फक्त तो बाहेर निघला पाहिजे आता.
तुम्ही तूप लावलं होतं का तुम्ही? लावलं होतं.
तू
वाव, मोदकाच आहे.
ते पण केवढं सुंदर झालं बाई, भारी झालं.
आई वेगळं हे दे ना.
नाही नाही दादा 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 दादा, अरे खेळ नाही, खेळ नाही.
थांब रे बाळा, असं नाही करू.
सांगा याला.
लय मेहनत झाली.
ए चल, तुझं काहीच नाही काम इकडं, ते ठेव.
तुटन तुटन.
तुला मारायचंय का?
ते द्या इकडं, दुसरं घे तुला.
दुसरं घे.
म्हणलं साचेल लावायला पाहिजे होतं आतून.
साच्याला तूप, पीठ मळायला इकडून इकडून तूप,
झाले आणि इकडे हे झाले त्याच्यावर.
पिठाला बी तूप पाहिजे. दादा काय करते रे?
ते वाळू बघताय.
चांगलं बघ काहीतरी, ABCD बघ.
हळदीचं फक्त हा दि बाबा लावून ठेवते.
नाही तर बाबा ओरडतील.
ते असं आपल्याला तरी काम करून देईन घडीभर आता 5-10 मिनिट. कुठं गेलं त्यांचं लायटर?
घ्या आता वरती असं असं करून.
लायटर, लायटर.
नाही का?
हम्म.
घ्या ना.
काढायच कुठून आहे?
दोन्ही
मग कवा सांगायचं?
झाले डन, मोदक डन.
काढते, काढा. इथं ठेव पहिलं आणि एक इथं ठेव. हा नाही, बरोबर बसलं. हां हां. ये ले लो आपका नैवेद्य.
वा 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 वा.
चहा दे ना. आता.
चहा पाणी.
नाही आता.
भाऊ धर. ऐका ना रे बाळा. चढ ये चल.
आणि असा ड्रेस घातला मस्त मस्त कुर्ता <laughs> कुर्ता. आणि इकडं बार देवांश बघतोय मोबाईल. इकडं हा टवली, ही टवली. अ बाई, मस्त असं वातावरण झालेलं आहे पावसाचं आता.
बस बस बस, ठेवून द्या, ठेवून दे, ठेवून दे,
बघू शकतो मस्त चिमण्यांनी घरटे खोपे केलेले.
बंद करा आणि ठेवून द्या. जा. माझं पोळं पाच येतं.
तर अजून मला आता आवरायचं आहे, तिकडे त्यांची पूजा चालू आहे. आणि आता स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आहे, नैवेद्य वगैरे म्हणजे मोदक वगैरे सगळं झालं रेडी. आता बाकी सगळं रेडी झालं आणि आता फक्त आमचं आवरायचं आणि गणपती बाप्पा बसवायचे. इकडे बघ ना,
स्माइल.
स्माईल. आमच्या देवांशने बघा गुलाल कुठं लावून घेतला, असं इथं इथं लावून घ्यायचं होतं तर इथंच लावून घेतला है ना.
म्हणजे माझी बाबडी, ही माझी बाबडी, ही माझी शोन बापडा आहे ना, हुशार बाल आहे म्हणजे हुशार बाला.
बाई बाबा
हा? कसा? हा. अरे ते पूजा
त्याच्यात
फुल ठेवू का? जय जय.
पुन्हा पाणी.
काय करतो तू? कोणी केली शू? कोणी केली?
खाली घे ना, खाली. तिथं हा, तिथं हा हा हा.
अरे जागेवर घालायचं.
आपण पूजा करतो रातमध्ये तसं.
देवांश, आपल्याला जायचंय. कुठे कुठे बुरक कुठे बुरक? कुठे? खाली खाली कुठे?
हे घ्या, लावायचं पुढं हातात हातात खाली खाली.
बाई, हे खोलून द्या पहिले. दे, मी खोलून देते. हे फक्त हेच खोलून दे, हे नको खोलून देऊ.
पण असं दाखवायचं की आम्हाला काहीच करायची नाही त्या वस्तूची.
पुढे पुढे आण ना ती.
गणेशाय.
हॅलो कर ना, हॅलो फ्रेंड्स,
हॅलो फ्रेंड.
तुमचं स्वागत आहे मम्माच्या व्हिडिओमध्ये. अगं बाई, काय तसे काय गोदी मुली. तिकडं आरती चालू आहे, पूजा चालू आहे इकडं आणि माझे देवांश मी बसलो.
हा काय तो?
तू मम्मा सारखा आहे, पप्पा सारखा आहे रे? तू कोणासारखा आहे, मम्मा सारखा पप्पा सारखा? हं? कोणासारखं दिसतो, मम्मा की पप्पा? मम्मा. मम्मा.
अगे बाई, म्हणजे कोण मी
कलश राहिला ठेवायचा अजून.
म्हणणं हॅलो, आज आम्ही गणपती बाप्पा बसवले, आमच्या घरी गणपती
कोणी कळस
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा आले. अगं बाई,
बाप्पा मोरया.
कळस ठेवा.
आंबे.
आपला व्हिडिओ ना यूट्यूबला जात असतो, मग आपल्याला लोक सगळे लोक
मुंगस वेळ होतोय, वेळ होतोय काय म्हणा.
वेळ नाही होत.
बघता.
पिलू चढ आहे, पिलू पिलू
सुरुवात केली की मला पाहते आता.
पिलू
पिलू.
येतील ना एवढ्या खेळतील
इथं उभा राह.
हा
ना, कुठं जाणार?
आई, हे बघ, आधी गणपतीची, मग शंकराची, मग देवीची, मग देवीची झाल्यावर विठ्ठलाची, मग दत्ताची झालं.
हा बरोबर आहे. हा मग
कंठी जाके नाळ मुक्ता फळाची. जय जय.
ताटच घ्या म्हणते हातात आता.
चट्टा आहे बाबा, चट्टा दाखव थोडीशी चट्टा खाली
हा.
हे बघ,
कधी थोडा.
कसं जमायचं बाबा हे?
दना दना दना.
धन्ना धन्ना.
चट्टा.
हाच करा असं.
हा, असं चट्टा दे.
असं करायचं
हा, शाबास शाबास शाबास.
हाताने हाताने. छान छान.
अरे चटका बसन.
भाऊ चटका बसेल दे बाळा.
ठेवा म्हणा, ठेवा
नको नको.
ठेवा म्हणा.
ठेव म्हणा. ए पप्पाला म्हणा ठेव, जय जय ठेव म्हणा, ठेव ठेव
कुठे ठेवू?
इथंच खाली ठेवा लागेल भाऊ.
ठेव म्हणा, वरती ठेव.
हा, भरपूर जागा आहे ती राव.
हा म्हणायचं तर खरी ताटते तर खरं ना, तुम्ही आजपर्यंत.
खाणं पिणं हे ते आहे ना आई?
काही नाही आता आधी.
ए पण आता आपल्याला कालचा उपवास, आपण कसं काल बिना खाल, मला भूक लागली होती सकाळी.
त्यांना आपल्या झोपा.
आई झालं.
अरे बाळा, चांगलंच बिघाड आहे काय काय.
एवढा बस का ग? काय बिघडलं? थांब थांब, मंद आचार कर आई.
भाऊ चाल रे भाऊ. भाऊ, तू कुठं ठेवलं ते मला नाही
काय पाहिजे दादा मला सांग.
काय वाटर डॉगचे हे काय त्या मधल्या घरात पिशवी आहे बाळा तुझी.
माहिती. हा. अरे, इथं आणली इकडे इकडे, इथं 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 आहे कुठंतरी.
काल तिथं काढा होता पसारा, तर मग डायरेक्ट त्याचं दप्तर आणि ती पिशवी इकडं आणली.
अरे, इथं पिशवी, अरे.
ते ठेवलं त्याने तिथंच, त्या पुढं आण गेला त्याच्या.
आता परत मी त्याच झोप लावत होती वर आता जाऊन.
मग आता त्याला वाटलं असेल.
हम्म. अरे वा, आता माग आहे.
मम्मा.
हो, इथं बस. हा मोतीनी इथं बस, इथं बसा या. बघ दादा किती लांब गेला. ये म्हणा, ये ये.
दादा दादा दादा.
देवांश आला का? Good boy, good boy.
किती स्पीड होत मला.
खूप स्पीड होत तुला, खूप खूप ताकदवान व्यक्ती आहे तू.
बॉडी बनवली बॉडी.
दे भार्गव इथं बस ना, जाऊ दे ना. ये आपण इथं बसू. तर मम्मा आली तर
छान.
छान वाटलं का? मग आज सुट्टी कर शाळेला.
हा.
हो, इकडे बघ ना मग, इथे ये ना मग.
याचा पाय घसरला ना, मग ते त्याच्या याला याला घसरतो, मग त्याच्या पायामधून रक्त येतो.
कशाला पाय घसरतो? हा.
खुले पाय ठेवले मग रक्त येतो आणि मग डॉक्टर कडे जावं लागल.
हो का? हो हो. बापरे.
हे भार्गवला याच्यावर नाही घेऊन देत.
हा,
भार्गव,
तुम्हाला किती दिवस लागले?
हं?
तुम्ही किती दिवस लागले?
आम्ही किती दिवस राहणार आहे असं?
नाही, तुम्ही किती दिवस नाही आले?
आम्ही एक महिना नाही आलो.
एक महिना नाही आलो.
हम्म.
मी तुम्हाला रस्त्यावरच बघत राहिलो रात्री.
ओ, रस्त्यावर बघत राहिलो.
हा.
हा, म्हणजे आम्ही किती वाजता आलो असं म्हणतोय का तू?
किती वाजता आलो?
आम्ही 9 वाजता आलो ना, तू बाबासोबत बाहेर गेला होता तेव्हा.
हा.
आम्ही आल्यावर तू बाहेर गेला होता.
हा का?
हम्म.
आता रिलॅक्स.
टोम डान्स करून दाखव मला. डान्स कर रे.
Bye bye.
बाहेर बाहेर बाहेर.
बाय दीदी, ए दीदी, बाय.
इकडे.
कुठे कुठे आहे दीदी?
ते असंच म्हणतो.
हसत बोलते.
तू इथं आहे ना, मम्मा जवळ ये ना.
थांब. ये, पाय पाय ये.
पाईप पाईप नाही खेळू. पाईप पाईप खेळू नाही.
हे बघ, दाखव.
दाखव, बघ हे बघ.
हे दाखव इकडे.
आ आ आ आ आ, दादाला कुणी मारत का? का रे?
मला येणार आहे.
पा घे ना दादाची. हा, आले बापले, सुंदर. माझी पा घेतो का?
मोठं.
अगो बोय, लयच गोड होती.
माझी परत तुझे नाही घेतो मी.
परत परत घे. हा, लय गोड होती.
साखर सारखी होती ना
हा, लय गोड होती. चाकल चालती.
माझी साखर सारखी.
तुझी साखर सारखी होती. आले बापले.
मम्मी.
असं भार्गव, भार्गव कशा उड्या मारतो? टिंग टिंग टिंग. आय शी घाण. एक मुलगा खूप घाणेरडा आहे.
कुठे आहे ते? ते मुलगा कुठे आहे?
हे का समोर, माझ्या समोर उभा आहे.
आपण दिशा दिशा दिशा.
आपण कुठून आणायचा दुशा? दुशा दुशा दादाचा आहे तो. ए! बघ कसा फेकलं, बघ बघ बघ.
हे राणी कुठे गेली आपली?
कुठे आहे मुलगा? राणी.
कुठे गेली पण?
आपली राणी मरून गेली.
हा ना, कस काय रे, काय झालं होतं?
हा, तिला उलटी येत होती म्हणून ती मरून गेली आता.
हा ना,
हा, जमिनीमध्ये दफन केलं तिला आता.
जमिनीमध्ये दफन
लांब नाही तो ना, तिथं दफन केलंय तिला.
पागे ना. <laughs> अशी पाग्यात असता का?
देतात बाप्पा.
जय जय बाप्पा केला. आमचा दादा बघा कसं खेळतोय मस्त मस्त, हुशार दादा.
ए मम्मा.
हो बोलो.
माझी माझी
बोल. काय?
काठी काही बाल काय बाबा.
बघ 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 देवांश, एकदम मस्त घरट केले शिव ताई वरती.